नमस्कार मंडळी. मंडळी, आपण टायटल पाहिलेलं असेल. टायटलला असं लिहिलेले, हे काम जर केलं तरच आपल्याला पैसे मिळणार आहे. म्हणजे कोणतं फार्मर ID जर आपला काढले असेल तरच आपल्याला पैसे मिळणार आहे. या म्हणजे PM किसानचा जे काही हप्ता असेल ते सुद्धा मिळणार आहे आणि नमो शेतकरी योजनेचा जो काही 6वा हप्ता आहे ते सुद्धा मिळणार आहे. परंतु आपल्याला फार्मर ID काढणं महत्त्वाचं ठरणार आहे. फार्मर ID आपला ॲग्रीस्टेक ID जर आपण नाही काढला तर मग आपल्याला पैसेही मिळणार नाही. 31 तारीख ही शेवटची असणार आहे असंही कृषी विभागाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. परंतु यामध्ये बरेच काही शेतकरी हे वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून अद्यापही नोंद करण्यात आली नाही. ॲग्रीस्टेकचं जे काही फार्मर ID असेल ती काढलेली नाही, त्यासाठी तारीखसुद्धा वाटू शकते. परंतु जर आपण फार्मर ID नसेल काढले तर आपण लगेच फार्मर ID काढून घ्या. आता या फार्मर IDचा खरं तर काय फायदा होणार आहे, फार्मर ID आपण का काढली पाहिजेत आणि त्याचबरोबर नमो योजनेचा जो काही 6वा हप्ता आहे ते कोणत्या तारखेला हे पैसे जमा केले जाणार आहे, संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान होते त्यानंतर आपली नुकसान भरपाईचे शेती पिकाचे पंचनामे केले जातात. पंचनामे झाल्यानंतर जी काय आपल्याला नेहमी डॉक्युमेंट द्यावे लागतात, आधार कार्ड असेल, तुमचं बँकेचं पासबुक असेल, तुमची सातबारा असेल, अशा पद्धतीचे डॉक्युमेंट आपल्याला प्रत्येक वेळेस द्यावे लागतात. त्यासाठी आता फार्मर ID आपल्याला दिली जाणार आहे. ज्या पद्धतीने आपलं आधार कार्ड आहे, आधार कार्डचे जे काही आपले नंबर असतात हे प्रत्येकाचा नंबर अलग असतो. त्याच पद्धतीने आपल्याला फार्मर IDचा एक नंबर दिला जात आहे, ओळख प्रमाणपत्र हे दिलं जात आहे. या फार्मर IDचं, ॲग्रीस्टेक IDचं जे काही आपण रजिस्ट्रेशन केलेलं असेल त्या रजिस्ट्रेशनमध्ये आपल्याला पूर्णपणे माहिती दिली जाते. म्हणजेच आपल्या जे काही सातबारा असलेला, जी काही आपली जमीन असेल ती आपल्या आधारसोबत जोडल्या जात आहे. आधारवर आपले पैसे जमा केले जात असतात. म्हणजेच जे काही PM किसानचे पैसे असतील, नमो योजनेचे जे काही पैसे असतील, तुमचे अनुदानाचे पैसे असतील, ट्रॅक्टरची सबसिडी असेल, ड्रीपची सबसिडी असेल, ज्या ज्या काही शासनाच्या माध्यमातून शेतीसाठी योजना राबवल्या जातात त्याच्या सबसिडी असतील, ह्या पूर्ण फार्मर IDच्या माध्यमातून आपल्या खात्यावरती जमा केली जाणार आहे. म्हणजे आपल्याला परत परत डॉक्युमेंट द्यायची गरज नसणार आहे. त्याचबरोबर आपल्याला ही फार्मर ID काढत असताना आपल्याला आधार कार्ड लागणार आहे, आपले गट नंबर म्हणजे सर्वे नंबर आपल्याला माहीत असणं गरजेचं असणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला आपला मोबाईल नंबर सोबत घेऊन जाणं गरजेचं असणार आहे. यामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे, परंतु बरेच काही शेतकरी अद्यापही वंचित आहेत. त्या शेतकऱ्यांनी अद्यापही नोंद केली नाही. कदाचित त्यांना माहीतच नसावं की फार्मर ID कशासाठी असते आणि नेमकी आपण का काढली पाहिजे. बरेच काही गैरसमज हे सध्या निर्माण होत आहेत. कोणी म्हणतं ऑनलाईनवाल्याचे दुकान चालायसाठी हे योजना चालू केलेली आहे, कोणी म्हणतं शासनाच्या माध्यमातून काहीतरी नवीनच काढल्या जाते, असे बरेच काही कारणं दाखवले जात आहेत. परंतु आपण आपली फार्मर ID काढली नसेल तर मग आपल्याला पैसे मात्र मिळणार नाही. म्हणजे PM किसानचे पैसे मिळणार नाहीत, तुमचे नमो योजनेचे पैसे मिळणार नाहीत, तुमच्या पीक विम्याचे पैसे मिळणार नाही, तुमची कर्जमाफी होणार नाही, त्याचबरोबर तुमचं बँकेचं कर्ज असेल ते तुम्हाला मिळणार नाही. ज्या ज्या काही शासनाच्या माध्यमातून सबसिडी आहेत त्या पूर्णपणे आपल्याला मिळणार नाही. त्यासाठी आपण फार्मर ID काढले पाहिजेत. आता आपण जर फार्मर ID काढले असेल तर मग आपल्या खात्यावरती नमो योजनेचे पैसे कधी जमा केले जाणार आहे असाही आपल्याला प्रश्न पडलेला असेल. ज्या अर्थी PM किसानचा हप्ता आपल्याला मागच्या महिन्यात वितरित करण्यात आलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला 4 ते 8 दिवसात हे पैसे जमा केले जाणार होते. परंतु बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून जे काही फार्मर ID असलेला ते काढल्या नाहीत, ॲग्रीस्टेकची जी काही नोंद असेल ती आपण केली नाही, त्यासाठी कृषी विभागाला जो काही डाटा असेल तो पुरेसा मिळाला नाही. त्या कारणाने जे काही PM किसानचे म्हणजे नमो योजनेचे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले नाहीत. आता जे काही PM किसानचा हप्ता आला मिळाला होता त्याचबरोबर आपल्याला नमो योजनेचा सुद्धा हप्ता मिळणार आहे. परंतु मी मागच्या व्हिडिओसुद्धा मध्ये सांगितलं होतं कोणत्याही प्रकारची अधिकृत तारीख ही जाहीर केली नाही, तर मग बऱ्याच शेतकऱ्यांचे कमेंट आले. काही शेतकऱ्यांच्या माध्यमातून असंही सांगण्यात आलं 31 तारखेपर्यंत हे पैसे मिळणार आहे, परंतु 31 तारखेपर्यंत हे पैसे मिळणार नाही. फक्त आपल्याला जी काही फार्मर ID असेल त्यासाठी आपल्याला 31 तारीख दिलेली आहे. आता जर शासनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीने 2000 रुपयाच्या ऐवजी 3000 रुपयाचा हप्ता हा वितरित केला जाणार आहे अशा पद्धतीने सांगण्यात आलं होतं. यामध्ये आता कोणत्याही प्रकारची सध्या तरी अधिकृत तारीख ही जाहीर केली नाही. परत परत सांगतो, अधिकृत तारीख जाहीर झालेली नाही. अधिकृत तारीख जर जाहीर झाली तर मग आपल्या चॅनलच्या माध्यमातून सविस्तर अशी माहिती दिली जाणार आहे. परंतु आपण जर फार्मर ID काढले नसेल तर आपण फार्मर ID करा. त्याशिवाय आपल्याला जे काही नमो योजनेचा 6वा हप्ता असेल 3000 रुपयाचा तो आपल्याला मिळणार नाही. तर स्पष्टपणे या व्हिडिओच्या माध्यमातून सांगित आहे. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.